जे भक्त लांबून येतात, सगळ्यांच्या आग्रावस्थेवर बऱ्याच दिवसात चाललं होतं, कोणी मुंबईहून येतंय, कोणी दिल्लीहून येतंय, कोणी कर्नाटक, गुजरात, बाहेरून लांबून जे भक्त येतात त्यांच्या आग्रावस्थेवर, कारण मणक्यामध्ये गॅप असेल, गुडघ्यामध्ये गॅप असेल, सांधिवात असेल तर एका महिन्याच्या औषधाने काही होत नसतं. मणक्यामध्ये गॅप पडलाय, गुडघ्यामध्ये गॅप पडलाय, म्हणजे झीज भरण्यासाठी टाईम लागतो. त्याच्यासाठी 3 महिने, 4 महिने, 5 महिने ती औषधी खावा लागतात. मग दिल्लीवरून जो भक्त येणार आहे तो नाराज होतो, औषधी घेण्यासाठी दिल्लीहून येणं सोपं नाही. तर मग त्यासाठी आपण उद्यापासून ऑनलाईन सेवा चालू करू राहिलोय. ऑनलाईन कोणासाठी? जे इथं आलेले एक वेळेस येऊन गेले त्यांच्यासाठी जी दवा आहे, आयुर्वेदिक औषधी, ती त्यांना त्यांच्या गावामध्ये पोस्टामध्ये पोचवेल, अशी आपण सेवा उद्यापासून चालू करून राहिलोय. कारण बरेचसे भक्त नाराज होते, एवढं लांबून इथं येणं होत नाही, कोर्स तर मधीच बंद पडून जातो. त्यासाठी आयुर्वेदिकचा आपण ऑनलाईन चालू केलेला आहे. ते ऑनलाईन फक्त कोणासाठी राहणार, एक वेळेस इथं येऊन गेलेला पाहिजे. जी दवा दिलेली त्याचा मस्त फोटो काढून ठेवायचा. फक्त तुम्हाला काय पिनकोड पाठवायचा आहे, गाव, नाव, पत्ता पूर्ण पाठवायचा आणि दोन मोबाईल नंबर पाठवायचे.